माननीय मंत्री Aditi tatkare, महिला व बालविकास यांची वनारवाडी येथील अंगणवाडीला भेट. महिला व बालविकास मंत्री Aditi tatkare यांनी आज दिंडोरी तालुक्यातील वनारवाडी येथे AI संकल्पनेवर साकारलेल्या अंगणवाडी केंद्राच्या नूतन इमारतीस भेट दिली. मंत्री Aditi tatkare यांनी अंगणवाडीला दिलेल्या भेटीमध्ये मानधनाविषयी काही बोलणं झालं का, 20 तारखेच्या संपाबाबत काही बोलणं झालं का किंवा काय म्हटलं त्या या भेटीदरम्यान, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हणून तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत टिकून राहा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेट दिलेल्या अंगणवाडीमध्ये एका छोट्या बालकाचे 6 महिन्यानंतर जे अन्नप्राशन होते त्या अन्नप्राशनचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर माननीय मंत्री यांच्या हस्ते अन्नप्राशन कार्यक्रम घेण्यात आला. बालकांचे कौतुक माननीय मंत्री साहेबांनी केले. यावेळी महिला व बालविकास आयुक्तालय पुणेच्या आयुक्त नयना गुंडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, महिला व बालविकास विभागाचे विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सुनील दुसाने, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रतापराव पाटील, एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी विलास कवडे, दिंडोरीचे गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे, वनारवाडीचे सरपंच दत्तू मेरे, अंगणवाडी शिक्षिका ललिता देशमुख व अंगणवाडी मदतनीस लीलाबाई गुंबाडे यांच्यासह तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मुले उपस्थित होते. महिला व बालविकास मंत्री कुमारी तटकरे यांनी गुरुकुल व चिकू टेक्नॉलॉजी अंगणवाडी मॉडेलच्या माध्यमातून शरद अहिरे यांनी साकारलेल्या डिजिटल अंगणवाडी केंद्रास भेट देऊन पाहणी केली. AI संकल्पनेतून तयार झालेल्या या अंगणवाडीत मुलांचा बालवयातच शिक्षणाचा पाया भक्कम व्हावा यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करून शैक्षणिक साहित्य तयार करण्यात आलेले आहे. यात मराठी व इंग्रजी मुळाक्षरे, संख्याज्ञान, प्राणी, पक्षी, फळे, भाज्या यांचे आकार व नाव ओळख यासह मुलांची तर्कशक्ती व कार्यक्षमता विकसित होण्यासाठी बौद्धिक खेळ, कोडी, खेळणी हे सर्व शैक्षणिक साहित्य आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरातून तयार केलेले असून 1 वर्षाचा अभ्यासक्रमाचा कार्यक्रम तयार केलेला आहे. या अंगणवाडीच्या माध्यमातून मुलांना बालवयातच आधुनिक शिक्षण मिळेल, तसेच भविष्यातील आव्हानांना ते आत्मविश्वासाने सामोरे जातील असे सांगत श्री अहिरे यांनी अंगणवाडीतील साहित्याबाबत उपस्थितांना माहिती दिली. ही सर्व संकल्पना माननीय श्री अहिरे यांची होती. अंगणवाडीतील मुलांना डिजिटल टेक्नॉलॉजीवर आधारित 1 वर्षाचा अभ्यासक्रम श्री अहिरे यांनी तयार केलेला आहे. यावेळी मंत्री कुमारी तटकरे यांच्या हस्ते अंगणवाडी केंद्रात 6 महिन्याच्या बालकास अन्नप्राशन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमात व अन्नप्राशन दिनाच्या कार्यक्रमात बालकांचे पालक, गावातील महिलाही उपस्थित होत्या. अशा प्रकारे माननीय मंत्री तटकरे यांच्या भेटीदरम्यान संपूर्ण कार्यक्रम साजरा करण्यात आला. याचे सर्व श्रेय अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना जास्त जाते, कारण अंगणवाडीचा कार्यक्रम म्हटलं की सेविका आणि मदतनीस यांना तन मन धनाने तो सर्व कार्यक्रम पार पाडावा लागतो. त्यामुळे सर्व सेविकाताई आणि मदतनीसताई यांचे अभिनंदन. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई कोणताही कार्यक्रम, कोणतीही योजना सक्सेसफुलरित्या तनमन धन लावून पार पाडत असते. या बदल्यात शासन त्यांचे भरभरून कौतुक पण करतात, परंतु मानधन किंवा प्रोत्साहन भत्ता किंवा इतर भत्त्यांविषयी मात्र त्यावर काहीही बोलण्यास मंत्री महोदय तयार नसतात. हे कितपत योग्य आहे हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता या कार्यक्रमामध्ये कुठल्याही मानधनाविषयी किंवा प्रोत्साहन भत्त्याविषयी चर्चा झाल्याचा उल्लेख नाही. तर मंत्री महोदयांनी लवकरात लवकर संप न करायला लावता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताईंचे सर्व भत्ते निकाली काढण्यात यावे. अंगणवाडी सुपरवायझर जी 102 पदांची भरती झाली होती मैत्रिणींनो, काल परवा त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर तुमचे नाव कोणत्या नंबरवर आहे, तुम्हाला किती मार्क्स आहे हे तुम्हाला कळले असेल. जर कळले नसेल तर तुम्हाला PDF हवे असेल रिझल्टचं आणि तुम्हाला कोणत्याही बाबतीत वेगवेगळ्या विभागाचे GR संबंधी जर माहिती हवी असेल, PDF हवे असेल, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे त्या व्हॉट्सअप लिंकला जॉईन होऊन शासनाचे GR या व्हॉट्सअप ग्रुपवर सामील व्हा आणि घ्या रोज नवनवीन विभागाचे नवनवीन PDF. तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई आनंदी राहा आणि शिकत राहा.